लोकांपर्यंत या व्यक्तीबद्दल जर विचारलं तर मनात त्यांच्या प्रेम आहे आणि मनात त्यांच्याबद्दलची आपुलकी आहे. आपला म्हणणारी माणसं खऱ्या अर्थानं संजय बघा केवढं महत्व आहे. जोरदार टाळ्या. एकूण संजय भाऊंची आणि त्यांच्या सोबत होती त्या दोघांचा या ठिकाणी. संजय भाऊंच्या जर जीवनात कुठलं पकडलं तर बरोबर. संजय भाऊंच्या जीवनात सगळ्यात मोठं दुःख एक लक्षात ठेवा, आईचं वास्तव्य लहानपणात हरवलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आईचं छत्र अगदी कमी वयातच हरपलं. मग तुम्हाला माहिती नसेल, आईची ऊब बाळाला 9 महिने गर्भात आणि 9 वर्ष 9 पाऊल चालेपर्यंत देत असते आणि ती आयुष्यभर देत राहते. खऱ्या अर्थानं दोन बहिणी श्रीमती नवनाथ म्हात्रे व श्रीमती नम्रता चंद्रकांत पाटील. आता देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे माई. मी पुन्हा एकदा एक वाक्य या ठिकाणी सांगू इच्छितो. देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे बाई, केली पदराची झोळी. आपल्या पदरात बघा, वासुदेवांनी जन्माला घातलेला देवकीचा पुत्र तो वाढला कुठे? तिथे. त्यांच्या जीवनात तसंच आहे. त्यांच्या जीवनात ते प्राप्त झालं ना, ते आईच्या मायेपेक्षा ज्या व्यक्तिमत्वावर, ज्या मुलावर त्यांनी प्रेम केलं तो अर्थातच त्यांचा भाचा प्रथम चंद्रकांत पाटील. खऱ्या अर्थानं आई वडिलांवर जेवढं प्रेम त्यांनी त्याच्या सख्या आई वडिलांनी दिलं असेलही, पण त्याच्या पलीकडचंही प्रेम या दोन दाम्पत्याने त्यांच्यावर केलं. आईची बापाची माया ज्यांना हरवून घेतलेले हे संजय भाऊ आज त्यांच्या पदरात ज्या पद्धतीनं हा भाचा, एक लक्षात ठेवा, प्रथम या शब्दाचा अर्थच भारी आहे. प्रथम म्हणजे सुरुवात, आणि त्यांच्या जीवनाची सुरुवात त्यांनी केली. त्यांच्या जीवनात एक आनंद निर्माण करून दिला. मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही कसं जगता त्याला काहीच महत्व नसतं, तुम्ही कसे वागता याला काहीच महत्व नसतं, तुम्ही इतरांसाठी कसे जगता ना आणि तुम्ही इतरांना कसं जगवता ह्या व्यक्तिमत्वाकडून शिकावं. कारण हा जो क्रीडा मंडळ आहे ना, सगळ्यात जास्त त्यांनी प्रेम, मला जे मिळालं नाही ते इतरांना मिळावं ही स्वप्न उराशी बाळगून आयुष्याची वाटचाल करणारं व्यक्तिमत्व. संघर्षातून जीवन निर्माण होतं ना. एक सांगायचं कारण सांगतो तुम्हाला मित्रांनो, एक झाड होतं, त्या झाडावर एक फुल होतं. फुल, त्या फुलाला म्हटलं, हे फुल दादा बघ ना रे, तुझ्यामुळं झाड आहे, तुझ्यामुळं झाड आहे ते. फुलदादा म्हणाला, नाही रे दादा, मला सांभाळणार कोणतरी आहे. तुला कोण सांभाळतं? तर मला मागे एक देठ आहे बघ, तो मला सांभाळतो. मग देठ दादाला विचारलं, देठ दादा बरं आहे तुझं, दिसलाच नाहीस तरी तू या झाडाचं सर्वसर्व तू आहेस. देठ दादा म्हणाला, नाही रे, मला सांभाळलेली एक कोणतरी फांदी आहे. त्या फांदीताईला म्हटलं, फांदीताई हे अख्खं वृक्ष तुझ्यामुळे टवलं नाही का रे? फांदीताई म्हणाली, नाही रे राजा, मला सांभाळणारा खोड आहे, खोड. त्या खोडाला विचारलं, खोड दादा नमस्कार, बरं आहे, तुझ्यामुळे झाड आहे. खोड दादा म्हणाला, नाही रे, मला सांभाळणारी कोणतरी आहे. कोण आहे तुला सांभाळणार? तर म्हणजे मुळं आहेत बघ, मुळं. त्या मुळांना विचारलं, अरे बाबा तुझं बरं आहे, म्हणजे तू दिसलाच नाहीस तरी जमेल, पण झाड तुझ्यावर आहे. तर नाही म्हटलं, ही मला माती सांभाळते, जमीन ही आई सांभाळते मला, म्हणून मी उभा आहे. त्या मातीला विचारलं, हे मातीताई बघ नाही, तुझ्यामुळेही झाड आहे का नाही? ह्याच्यामध्ये कोणीतरी एक बी टाकलं, बी. हे बीज म्हणजे संजय भाऊ. ह्यांनी जो वटवृक्ष तुमचा जो निर्माण केलाय ना, हे अशी व्यक्तिमत्व आहे. हे संपूर्ण ज्याच्या छायेखाली, प्रेमाखाली तुम्ही सगळेजण उभे आहात. संजय दादा, आज तुमचा खऱ्या अर्थानं सेवापूर्ती सोहळा, सोहळा आणि सोहळा या शब्दाचा अर्थ कधी पण लक्षात ठेवा. मी ना मागच्या वेळेस 9चं उदाहरण दिलं होतं. सोहळा आणि सोहळा, सोहळा मनापासूनचा असतो, मनापासून तो पूजला जातो. आज पूजनीय व्यक्तिमत्व आहे. खऱ्या अर्थानं अथांग महासागर काय कामाचा सर मित्रांनो, अथांग महासागर काय कामाचा, शेजारीच आहे तुमचा तो अथांग महासागर काय कामाचा, इवलासा झराही भागवत असतो तहान. अरे दिखाव्याने कोणी बनत नसतो, जो तो कर्तृत्वानं बनत असतो महान, जो तो कर्तृत्वाने. हे असं कर्तृत्ववान व्यक्ती आहे. मी आल्यानंतर पहिल्यांदा संजय दादांची किंवा अर्थात संध्या दादांची मी माहिती घेतली. शाळेतली मुलं आहेत ना, जो युनिफॉर्म घालतात ना, त्या ड्रेसला देखील यांचीच माया आणि यांचीच उभा आहे. बरं वाटतं रे. तुमच्या येताना मी ते क्रिकेटचं मैदान बघितलं, त्या क्रिकेटच्या मैदानावर खेळणारे, बॅट बॉल खेळणारे जे क्रिकेटपटू आहेत ना, त्यांना देखील प्रश्न विचारला, अरे यार मस्त रे. नाही रे, आम्ही दादांकडे, संजय संध्या दादाला जर कधी जाऊन विचारलं दादा हे हवंय, तो दादा देताना थकेल, पण आमची झोळी तो कधीही न थकणारा व्यक्तिमत्व, आमची झोळी फाटेल, पण हे व्यक्तिमत्व दानशूर व्यक्तिमत्व आहे. आज खऱ्या अर्थानं जो त्यांचा सोहळा आहे ना, मी एवढंच म्हणेन की याच्यानंतर बघा ना, 1965 पासून 2025 या एकूण याच्यामध्ये यांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट आहे सांगावं लागेल, कारण तुमचं जीवन इतके वर्ष जगलात त्याच्या मागची पार्श्वभूमी लोकांना माहिती असायला हवी. खऱ्या अर्थानं 24/9/1992 ज्या कंपनीमध्ये ते रुजू झाले त्या कंपनीचं नाव होतं अर्थातच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या चर्चगेट मंत्रालय येथे कामाची त्यांची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर सन 2001 या रोजी तुमची सेवा तुमच्यासाठी संध्यादादांची बदली खानाव येथील HP कंपनीत झाली. आता तिथे 15 वर्ष दादांनी काम केलं. त्यांना बरं वाटलं की मी माझ्या माणसांच्यात आलो. मी पुन्हा एकदा सांगतो, माणसा रक्ताची नसली तरी जमतात, रक्ताच्या पलीकडे जपणारी असावी. कारण रक्तदान अशी लोक करून जातात ना, तो रक्ताचा पण नसतो आपल्या. ही माणसं जी जमलीत दादा, ही रक्तदान तुमच्यासाठी एवढं केलंय मनापासून की तुमच्या त्यांच्या मनात कधीही त्यांच्या मनामध्ये प्रमोशन मिळून हिंदुस्तान भवन अर्थातच Ballard Pier Tiger Gate Mumbai या ठिकाणी डिस्पॅच डिपार्टमेंटमध्ये त्यांची बढती झाली, अर्थातच प्रमोशन झालं. आणि शेवटी 30 मे 2025 ही त्यांची सेवानिवृत्ती झाली. खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यात महत्वाचा वाटा उचलला, गरजूंना मदतीचा हात दिला आणि कित्येक वर्ष फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोरलईसाठी आर्थिक मानसिक जे पाठबळ लागतं ते खऱ्या अर्थानं दादांच्या वतीने मिळालं. आणि आजपर्यंत, आणि दादांचा शब्द आहे, ईश्वराने मला किती आयुष्य दिलं याला नाही, पण जोपर्यंत आयुष्याचा शेवटचा श्वास आणि शेवटचा ध्यास आहे तोपर्यंत फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोरलई याला कशाचीच कमी पडून देणार नाही, हा त्यांचा शब्द आहे. विशेष करून आजच्या या सोहळ्यासाठी आलेल्या आणि त्यांना शुभेच्छा भावी आयुष्यासाठी द्यायला आलेल्या सगळ्यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतो आणि सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आपण कार्यक्रमाच्या पुढच्या पर्वाकडे वळण्या अगोदर दादा एक गाणं या ठिकाणी होईल, दोन गाणी, त्यानंतर आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया, कारण मला माहिती आहे तुम्हाला देण्यासाठी.
सुरुवात करत आहे आणि मला वाटतं ते गावामध्ये राहतील आणि त्यांचं पुढचं आयुष्य चांगल्या पद्धतीने आणि एकदम मनसोक्त आपल्या मर्जीप्रमाणे आता जगतील. पुढे ते आता त्यांना गाडी टायमिंग बघण्याची काही गरज नाही. मग गाडी घेऊन मुंबईला जायची घाई घाईमध्ये गडबड नाहीये, गाडी कोणाला उत्तर द्यायची गरज राहिलेली नाहीये. आता फक्त यांना आणि यांनाच उत्तर द्यायची आहे. तर यांचं आयुष्य, त्यांची सेहत आणि तब्येत देव चांगलं ठेवो आणि शक्ती त्यांना प्राप्त हो. Thank you.
गुरु म्हटला की आयुष्यामध्ये प्रत्येकाला गुरु हवा. गुरु ही व्याख्याच अशी आहे की तुमच्या जीवनामध्ये गुरुशिवाय तुम्हाला मार्गदर्शन नाही, तुम्हाला दिशा. त्या गुरुच्या चरणाजवळ, अर्थातच याच गुरुच्या चरणाजवळ. हो. हे. हो, हो.